नमस्ते भारत आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज मी विजय खवसे बातमी लपवत नाही दाखवितो बातमी आहे शिक्षणाच्या संदर्भात शिक्षणाची गंगा घरोघरी जावी गावोगावी पोहोचावी याच उद्देशाने शालेय शिक्षण मंत्री दादाजी भोसे यांनी नागपूर जिल्ह्यातील शाळेला भेटी दिल्या साधे शिक्षण अधिकारी तालुका शिक्षण अधिकारी सुद्धा भेटी देत नाही असा नेहमी नेहमी वारंवार आरोप होतो पण मात्र याला तोड देत शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी शाळेला भेटी दिल्या ऐकूया पुढील बातमी सरकारचे शिक्षणाकडे लक्ष नाही असं वारंवार बोलल्या जाते जिल्ह्यातील तालुक्यातील शिक्षण अधिकारी शाळेला भेटी देत नाही त्यामुळे शिक्षक सुद्धा मुलांकडे लक्ष देत नाही अस असाही आरोप शिक्षण खात्यात नेहमी होतो मात्र याही पलीकडे जाऊन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी नागपूर जिल्ह्याचा दौरा करीत शाळेला भेटी देऊन विद्यार्थ्यांचा अभ्यास घेतला त्यांच्या अभ्यासात विद्यार्थी पासही झाले शिक्षण विभागात एक आदर्श घडविला शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी कळमेश्वर येथे नगर परिषद प्राथमिक व माध्यमिक शाळेला भेटी देऊन पाहणी केली पाचव्या वर्गात जाऊन त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत पुस्तक वाचन घेतले तसेच कळमेश्वर तालुक्यातील उबाडी गावातील शाळेला भेट देऊन पाहणी केली कशिश ठाकूर या तिसरीतील विद्यार्थीने त्यांना कवितासुद्धा गाऊन दाखविली शिक्षण मंत्री यांची ही महत्वाची भेट विद्यार्थ्यांना वरदान ठरली शिक्षण मंत्री पहिल्यांदा शाळेत भेट देतात विद्यार्थ्यांशी संवाद साधतात ही मोठी बाब आहे गावागावात घरोघरी शिक्षणाची गंगा वाहिली पाहिजे गरिबातील गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण मिळाले पाहिजे याचाच प्रयत्न शिक्षण मंत्री दादाजी भुसे करताना दिसत आहे डब्ल्यू एच न्यूज ब्युरो रिपोर्ट नागपूर कौलारावर थेंबटा पोळे तडम तडत तडम तडम तडत तडम थेंबासोबत वीज कोसडे कडम कडकड कडम कडम कडकड कडम थेंबा भोवती जलात उठती तरंग थरता तरंग तरंग थरता तरंग नाचू लागले अंगर सारे आनंदाचे तरंग आनंदाचे तरंग पाऊस मध्येच्या वारात पान पान सडसडून पान पान सडसडून धरतीच्या रंध्रा संगीत आले जोडून मित्रांनो ही होती आजची विशेष बातमी पुन्हा घेऊन येईल एक महत्वाची बातमी तर तुम्ही बघत रहा डब्ल्यू एच न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा जाहिरात देऊन आर्थिक मदत करा धन्यवाद नमस्कार